नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आता बुद्यावरनं आपलं भीमा नाल्या तिथं घोड्याने नाला मारायला. तर आता बघू शकताय घोड्याचं नियोजन केलंय आपलं बिरा भाऊ आहे तिथं घोडी धरायला. आता दोन घोड्याने नाला मारले, त्या बिरा भाऊनं नियोजन लावलंय नालांचं. आता इथं बघू शकताय कसं आपलं भीमा भाऊ नाला हाणत्यात. हो का, ऐक कसं हाणते भाऊ का, नक्की अशी झाडायची पहिली, परत हो का असे नाल नक्कीवर ठेवायचं, परत वरनं असं हाणतंय.
हम्म.
हो का, कसा एक नंबर आहे, स्टाईल कोणाला जमत नाही भीमा अण्णाचे. कसं आहे बघू शकताय कसं हाणतंय बघा.
अवघड येणार विमानाला येते चांगलं.
अरे भीमा अण्णा राव गेले किती वर्षापासून भीमा अण्णा करता हे हे आपला व्यवसाय?
पाच वर्ष झाली.
हा,
पाच वर्ष.
सात आठ वर्षापासून भीमा अण्णा नाला मारताय म्हणून तुम्ही पाच वर्ष म्हणताय.
एक दोन तासाने येते.
म्हणजे लय जुना अनुभव आहे म्हणा भीमा अण्णा तुम्हाला. भीमा अण्णाला मित्रांनो लय जुना अनुभव आहे कुणा. आणि घोड्या कातरून देत आहे ना तुम्ही,
हे नाही नाही.
ते बंद केलं. तर मित्रांनो आपलं भीमा अण्णाला आपलं पहिलं घोड्या कातरत होतं, ते आता सध्या बंद केलंय. तर फक्त आपलं भीमा अण्णा नाल तेवढं मारून देतोय.
हम्म.
मग मग नेत होतो.
हो आता खेळा बघू शकताय कशा प्रकारे भीमा अण्णा मारतय ते. हो का,
लय बी लय.
याला ह्यासाठी सुद्धा डोकं लागतंय बरं का मित्रांनो.
रक्ताच
हो हो का, कशा प्रकारे चालू आहे भीमा अण्णाचं नियोजन. हो का, असा घोडा घोडा जरा आपला जरा म्हणजे भुजार घोडा आहे, त्यामुळे जरा हे हो
मग मी मागे थांबणार.
त्याला हो का कसं धरते ते बघू शकताय.
रात्री तडाखे येणार आहे.
आता त्या घोड्याला नाला मारून झाले ते आपल्या मोठ्या कस्तुरला.
ते घ्यायला राहील.
आता हे छोट्या कस्तुरला आपलं वसंत भाईला काय घोडा ऐकना झालाय, म्हणून आपला आता मोहन भाऊन घोडा धरलेला आहे आता.
मोहन भाऊ बस.
ते राजा नाही सांगतो पुत्र करायचं घोडा आणलं पाडते जागेवर.
हो का, हो का, हे बघू शकता कसं हाणते नाल. हो का, एकदम म्हणजे असं एकदम लय सोपा विषय हो, नाहीतर तुम्ही घरी मारायला चला जिबाळे लावून घ्या चला. हो का, हे कसं चालू आहे बघा. आता हे
लागली.
आता हे बघू शकता आता खिळा आता कापणार आहे ते भीमांना, आता कशा प्रकारे कापते ते बघून घ्या.
पाय वर ठेवताय ते लाकडं.
आता हे कानसी सगळं तयार ठेवलंय बघा.
हाय माणसं गोळा जातो चपकाल मारून.
आता हे बघू शकताय कशा प्रकारे आपलं भीमा हे कापते बघा. बघा एक नंबर असं नाही नाही भीमा अण्णासारखं जुळत नाही कोणाला बघा.
प्रॅक्टिकल आहे ना.
हा ही म्हणजे बघू शकताय कसं नाल पहिल्यांदा असं हाणायला लागतं, आता पकडीन कसं तोडतंय बघा भीमा भाऊ.
वर मासातच आहे ना.
ही एक नंबर अशी
त्यातला आता गबा धरती हलत नाही त्याच्या.
हत्यार बी लागते त्याला.
म्हणजे हे सहजासहजी तुटत नसते कोणाला. ह्यासाठी म्हणजे भीमा अण्णा पहिलं सात आठ वर्ष घालले ह्यामध्ये.
आडा घोडं.
हे बघू शकताय कसं नियोजन चालू आहे. ही मामा आज मैदान मारून आले, फेटा बेटा घालला, यांचा पहिला नंबर आला, यांचं पहिरं होतं मैदानला. हे आपलं आले नाला माराय. आता भीमा अण्णाकडे गुढ्या यायला लागले त्यांची. तर आता यांच्या घोड्याने नंबर मारलाय, यांची घोड्यांच्या आता नाला पडले त्या भीमा अण्णाकडे यायला लागले नाला माराय त्यांची सुद्धा घोडी. आता बघा कशी घासणी कशी चालू केली बघा. घासाय सुद्धा अशी नीट घासावं लागतं मित्रांनो, नाहीतर उगं काय तर करून काय होत नसतंय. बघा कसं घासून बिसून बघा कसं एक नंबर असं नियोजन लावलं.
मरेल की.
आज सुपरहिट नियोजन आहे भीमा अण्णाचं. बघा आता प्रेक्षक किती गोळा झालेत बघा, भीमा अण्णाचं सगळं फॅन आहे तो.
ए बाबा येईल माझ्यावर.
बघा घोड्याची फुल तयारी चालू आहे.
नाही बैला हात लावत नाही.
बघा आता वसंत भाईनं नाला बिला मारून सगळं तयार ठेवलेलं आहे घोडा. आता उद्या मैदानाला जायचं आहे वसंत भाई. कुठलं मैदान धरलंय भाई? मासाळवाडीत मैदान धरलंय वसंत भाईनं. बघू शकताय घोडा आता इथं नाला बिला सगळं परफेक्ट मारून घोडा इथं तयार ठेवलेला आहे. उद्या ज्या मैदानची तयारी चालू आहे. तर आता आपल्या भीमांना तुम्हाला नंबर वगैरे सगळं आपण देणार आहे इथं. तर आता हे बघू शकताय भीमांना सगळं आपलं सामान भरायला लागले. तर हे बघा सामान भरून सगळं आता रेडी झालेलं आहे भीमांनाचं. भीमांना आपलं गाव कुठलं आहे काय?
बुद्ध्याळ.
बुद्याळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस त्र्याऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी.
तर मित्रांनो हे आहेत आपलं भीमराव लवटे. कुणाच्या घोड्याला नालाही मारायची असल्या तर भीमा भाऊजी लगेच संपर्क करा. खात्रीशीर भाऊ नाला मारून देतोय, त्याला पुरतं पैसे द्यायचे हलताना, मग भाऊ तुमच्या घरापर्यंत पोहोचवतोय.